नमस्कार, मी सोनाली Veg Nonveg Tadka या चॅनलवरती आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला मस्त असं भरलेलं पापलेट बनवून दाखवणार आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपल्याला पापलेटला लावण्याकरता एक वाटण बनवून घ्यायचं आहे. त्याकरता अर्धा इंच अद्रकचा तुकडा आणि आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. त्या आता मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊयात. अगदीच अर्धा चमचा पाणी घालून हे एकदम बारीक असं वाटून घेतलं आहे. आता हे पापलेट साफ करून स्वच्छ डबल पाण्याने धुवून घेतलेत आणि इथे दाखवल्याप्रमाणे अशा याला कट देऊन घेतल्यात. आपल्याला यामध्ये मसाला भरायचा आहे, त्यामुळे अशा पद्धतीने सुरीच्या मदतीने हे कट करून घेतलेत. यानंतर आता या पापलेटला आपल्याला दोन्ही साईडने अर्धवट अशा चिरा मारून घ्यायच्यात, म्हणजे यामध्ये मसाला भरता येतो आणि पापलेट आतून देखील चवीला खूप छान लागते. पापलेटमध्ये आपण मसाला भरणार आहोत, त्यामुळे ह्या ज्या आपण कट देतो त्या अगदी वरच्यावर द्यायच्या. जर खोलवर कट दिल्या तर आतील मसाला बाहेर येऊ शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी वरच्यावर याला कट दिल्यात. आता या दोन्ही पापलेटला कट देऊन घेतल्यात. आता यावरती चवीनुसार मीठ घालूयात आणि एक छोटा चमचा हळद घालूयात. यानंतर आता अर्धा चमचा धना पावडर घालूयात, सोबतच एक चमचा कश्मीरी लाल तिखट घालूयात. याने रंग खूप छान येतो. आता यामध्ये आपण जी अद्रक लसणाची पेस्ट बनवून घेतली होती त्यामधील दोन चमचे अद्रक लसणाची पेस्ट यावरती घालून घेऊयात. अर्ध्या लिंबाचा रस यावरती पिळून घेऊयात. आता हे सर्व साहित्य या पापलेटला आपल्याला दोन्ही साईडने चांगलं लावून घ्यायचे. आपण पापलेटला ज्या उभ्या कट दिल्यात त्यामध्ये सुद्धा हे मसाले भरायचे आहेत. हे पापलेट मी जास्त तिखट करणार नाही, त्यामुळे यामध्ये मी फक्त कश्मीरी लाल तिखट वापरलेले आहे. जर तुम्हाला तिखट हवे असेल तर घरगुती लाल तिखट जे जास्त तिखट असतं त्यातील अर्धा चमचा तिखट यामध्ये घालून घ्या. त्याचसोबत लिंबाच्या रसाऐवजी तुम्ही कोकमचा आगळ देखील वापरू शकता. तर बघा, अशा पद्धतीने दोन्ही पापलेटला दोन्ही साईडने हे मसाले मी लावून घेतलेत. आता याला आतून जे आपण कट दिलेत तर त्याला आतून सुद्धा हा मसाला आपल्याला लावून घ्यायचा आहे. मग असं आतून मसाला लावल्यामुळे पापलेट खाताना अजिबात आळणी किंवा मग बेचव लागत नाही. पापलेट फ्राय केल्यानंतर ते बाहेरून एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी होतं, तर आतून एकदम मौसूद आणि एकदम मसाला याला असं तयार होतं, चवीला खूप छान लागतं. तर बघा, दोन्ही पापलेटला दोन्ही साईडने मी असा मसाला लावून घेतला आहे. या ज्या कट दिल्यात त्यामध्ये सुद्धा मसाला भरलेला आहे. आता हे पापलेट दहा मिनिटाकरता असंच बाजूला ठेवून देऊयात. आता पापलेटमध्ये भरण्याकरता एक मसाला तयार करायचा आहे. त्याकरता आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रकचा तुकडा, दोन हिरव्या मिरच्या कमी तिखटवाल्या कट करून घेतल्यात, एक छोटा तुकडा ओल्या खोबऱ्याचा किसून घेतलाय आणि मूठभर कोथिंबीर घेतली आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घेतली.
यानंतर या वाटीमध्ये मी थोडीशी चिंच अर्ध्या तासापूर्वी पाण्यात भिजत ठेवली होती, तर ती अशा पद्धतीने चुरून घ्यायची आणि याचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर आता हे सर्व साहित्य आपल्याला वाटून घ्यायचं आहे. त्याकरता सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचं. चिंचेऐवजी तुम्ही कोकम देखील पाण्यात भिजत घालू शकता. त्यानंतर या वाटीमध्ये जी चिंच भिजत घातली होती ती चांगली चुरून घ्यायची आणि यातील ही चिंच बाजूला काढून घ्यायची. यातील फक्त आपल्याला पाणीच वापरायचं आहे, चिंच वापरायची नाही. हे जे आपण चिंचेचं पाणी बनवलं आहे तर यामध्ये खूप असा कचरा असतो, त्यामुळे डायरेक्ट यामध्ये घालायचं नाही. गाळणीने चिंचेचं पाणी चांगलं असं गाळून घ्यायचं. चिंचेचं पाणी वापरल्यामुळे पापलेटला छान अशी आंबट चव येते. गाळणीवरती हा जो चिंचेचा कचरा आहे हा काढून टाकूयात आणि मिक्सरचं भांड्याचं झाकण लावून एकदम बारीक असा मसाला वाटून घेऊया. गॅसवरती एक कढई ठेवली, त्यामध्ये एक चमचाभर तेल घातले. आता हे वाटलेलं जे वाटण आहे ते यामध्ये घालून घेऊया. यातच पाव चमचा हळद घालूयात. सोबतच आपण पापलेटला जो मसाला लावला होता थोडासा उरला तो घालूया आणि एकदम थोडंसं असं मीठ घालूयात. मसाला आपल्याला छान असा चार ते पाच मिनिट तेलावरती खमंग असा परतून घ्यायचा आहे. यातील जो कच्चापणा आहे तो जाईपर्यंत आणि मसाला थोडासा असा कोरडा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता एकूण मी चार ते पाच मिनिट मसाला चांगला परतून घेतला आहे. यानंतर आता हा मसाला एकदम थंड करून घेतला आहे. थंड झाल्यावरतीच आपल्याला पापलेटमध्ये भरायचा आहे, गरम गरम पापलेटमध्ये भरायचा नाही. आता हे जे पापलेटला आपण जे पॉकेट बनवून घेतलं आहे तर यामध्ये आपल्याला एकदम दाबून असा हा मसाला भरून घ्यायचा आहे. जेवढा बसेल तेवढा यामध्ये घालून घ्यायचा आहे. असंच वेगवेगळ्या नॉनव्हेजच्या भरपूर रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. तुम्हाला जर त्या पाहायच्या असतील तर चॅनलवरती जाऊन प्लेलिस्टमध्ये नॉनव्हेज रेसिपी सिलेक्ट करा, सर्व रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. तर बघा अशा पद्धतीने हे पापलेट मी भरून घेतलं आहे. सेम पद्धतीने आता दुसरं देखील पापलेट भरून घेते. थोडंसं भरल्यानंतर वरून थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे मसाला बाहेर येत नाही. जेवढा मसाला बनवला होता तो संपूर्ण पापलेटमध्ये भरून घेतला आहे. आता हे पापलेटचं जे बाहेरचं आवरण आहे ते एकदम आपल्याला क्रिस्पी किंवा कुरकुरीत करायचं आहे. त्याकरता एका प्लेटमध्ये दोन चमचे बारीक रवा घेतला आहे. सोबतच यामध्ये एक चमचा तांदळाचं पीठ घ्यायचं. तर हे तांदळाचं पीठ मी घरीच मिक्सरवरती दळले, थोडंसं बारीक रव्याप्रमाणे दळलेलं आहे. यामध्ये आता एक छोटा पाव चमचा हळद घालूया, थोडंसं मीठ देखील घालायचं, एकदम थोडंसं घालायचं. आता हे सर्व साहित्य चांगलं असं मिक्स करून घेऊयात. यात तुम्ही लाल तिखट किंवा धना पावडर ॲड करू शकता. आता बनवलेलं हे रव्याचं आणि तांदळाचं कोटिंग या पापलेटला लावून घ्यायचं. तुम्हाला एक निवेदन आहे, या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर असेच नवनवे व्हिडिओ सोप्या पद्धतीने पाहण्याकरता Veg Nonveg Tadka या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकॉन प्रेस करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा.
तर अशा पद्धतीने दोन्ही साईडने पापलेटला हे कोटिंग करून घेतलं आहे. आता गॅसवरती लगेच तवा गरम करून घेतला आहे. त्यावरती दोन पळ्यात तेल घातलं आहे. तेल थोडंसं गरम झाल्यावर यामध्ये पापलेट घालूयात. आता पापलेट एकदम मध्यम गॅसवरती चांगलं दोन्ही साईडने कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊयात. एका साईडने साधारण तीन ते चार मिनिट पापलेट तळून घ्यायचं, त्यानंतर पलटी करून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडने देखील तीन ते चार मिनिट एकदम कुरकुरीत होईपर्यंत असं तळून घ्यायचं. पापलेट काढताना तेल चांगलं निथळून घ्यायचं. तर तुम्ही इथे पाहू शकता काय मस्त आपलं पापलेट दिसतंय, एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी तयार झालंय. नक्कीच या पद्धतीने तुम्ही पापलेट बनवून पहा. तर आता याच पद्धतीने दुसरं पापलेट देखील तेलावरती चांगलं असं फ्राय करून घेऊयात. पापलेट फ्राय करण्याकरता कुठलाही नॉनस्टिकचा तवा किंवा मग पॅनची आवश्यकता नसते. आता हा माझा तवा नेहमीचा चपातीचाच आहे, त्यावरतीच हे पापलेट फ्राय करून घेतलेत तरी देखील एकदम असे कुरकुरीत आणि छान असे तयार झालेत. तुम्ही इथे पाहू शकता. आता हे बनवलेलं पापलेट किती कुरकुरीत झाले हे तुम्हाला मी दाखवते. चपातीसोबत, तांदळाच्या घावण्यासोबत किंवा मग भातासोबत हे पापलेट खूप छान लागतात. नक्कीच तुम्ही बनवून पहा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.